वेध मनाचा, शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावे व मोहम्मद पैगंबर बिल संसदेत पास करण्यात यावे या प्रमुख मागणीसाठी परळी तहसील कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनास संभाजी ब्रिगेड व MIMच्या वतीने सहभाग नोंदवून आपला पाठिंबा देण्यात आला असून शासनाने मुस्लिम समाजाला आरक्षण नाही दिल्यास व मोहम्मद पैगंबर बिल संसदेत पास नाही केल्यास वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन तीव्र करण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे यांनी यावेळी दिला आहे. पाहूया.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोहम्मद पैगंबर बिल संसदेमध्ये पास झालं पाहिजे. कुठल्याही धार्मिक भावना, कुठल्याही धर्माच्या भावना दुखवणाऱ्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई झाली पाहिजे, अशी भूमिका घेऊन वंचित बहुजन आघाडी सबंध महाराष्ट्रभर आंदोलन करत आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीची दुसरी मागणी आहे, इतर समाजाला जसं आरक्षणाची गरज आहे तसेच मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षणाची नितांत गरज आहे. मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, ही सुद्धा मागणी घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी रस्त्यावरती उतरलेली आहे. आमच्या या आंदोलनाला मुस्लिम समाजातून तर भरीव पाठिंबा आहेच आहे, परंतु या आंदोलनाला राजकीय पक्षांनी सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. MIMनं पाठिंबा दिला, संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिला, भारतीय दलित पॅन्थर सेनेनं सुद्धा पाठिंबा दिला. एवढंच नाही तर आम्ही ज्या शासनाच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन उतरलेलो आहोत त्या शासनाच्या ताब्यात असलेली परळी नगरपालिका, या नगरपालिकेमध्ये असलेल्या नगरसेवकांना सुद्धा आम्हाला जाहीर पाठिंबा दिला आणि त्यांनी भावना व्यक्त केली की हे राष्ट्रवादी सरकार दलित मुस्लिमांच्या विरोधामध्ये आहे आणि म्हणून मी माझ्या समाजाच्या बाजूने राहणार आहे, मला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, अशी प्रांजळ भूमिका घेऊन या ठिकाणी एका नगरसेवकानं सुद्धा आमच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला. मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शासनाला सांगू इच्छितो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं हे धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आहे. शासनानं जर आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं, आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी मुस्लिमांसाठी प्रचंड मोठं आंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे.